Beedमध्ये बसमध्ये थुंकल्याच्या कारणावरून एका विद्यार्थ्याला जबर मारहाण करण्यात आलेली आहे. Beedवरून अंबेजोगाईला जाणाऱ्या बसमध्ये थुंकल्याच्या कारणावरून एका महिलेशी वाद झालेला होता. त्यानंतर ही बस अंबेजोगाई शहरामध्ये पोहोचताच चार जणांनी बसमध्ये घुसत विद्यार्थ्यासह त्याच्या मित्राला मारहाण करण्यास सुरुवात केलेली होती. यावेळी वाहक व चालकानं मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचं न ऐकता या चौघांनी या दोघांना खाली उतरवत मारहाण सुरू केली. या मारहाणीमध्ये संदेश सावंत हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावरती S R T रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान त्याचा मित्र राहुल केंद्रे याच्या फिर्यादीवरून अंबाजोगाई पोलीस ठाण्यामध्ये ऋषी शिंदे, लखन जगदाळे, निकेश जगदाळे आणि बालाजी जगदाळे यांच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मी पाठी माफीसुद्धा मागितली, पाय पकडले, जरी अंगावर गेलं असलं काही झालं असलं माफी मागितली. हात जोडल्यानंतर सुद्धा मला दांड्यानं मार मारहाण करण्यात आली. दांड्यानं मारहाण करून सुद्धा त्यांनी मला पुन्हा बुलेटवर बसून बुलेटवर बसून बाहेर नेलं. बाहेर ए टी एम पाशी, कुठे ए टी एम आहे इथं म्हणून कोणतं की ए टी एम पाशी नेल्यानंतर मला फोर व्हीलरमध्ये टाकलं. फोर व्हीलरमध्ये टाकून नंतर बाहेर नेलं, बाहेर शेतामध्ये मारलं. दुसऱ्या गाडीत बसून दुसरी एक फोर व्हीलर आली, दुसऱ्या गाडीत फोर व्हीलरमध्ये बसवण्यात आलं. फोर व्हीलरमध्ये बसून दुसऱ्या पुन्हा तिथं अनेक मारहाण करण्यात आली.